नमस्कार. आज दिनांक 30 डिसेंबरला लोकमान्य हास्य योग संघातर्फे निवारा येथे, पुणे निवारा येथे एक धनंजय देशपांडे आणि ह्यांचं भाषण ठेवलं होतं, धनंजय देशपांडे यांचं, की सायबर क्राईम कसे होतात याच्याबद्दल. आणि एका ह्या हास्ययोग संघाची एक वर्षानुवर्षाची त्यांची एक परंपरा आहे की समाजाला योग्य असं कार्य करणाऱ्या कोणाचं तरी ते बोलवून त्यांचा सत्कार करतात. तसा आज आज एक बऱ्यापैकी यंगच म्हणायला पाहिजे, 40शीतली असेल, गौरी धुमाळ म्हणून. तिने ज्यांना कोणीही म्हणजे पालकांना ज्यांनी अशा वयोवृद्ध म्हणा किंवा ज्यांनी कोणच नाही अशा ह्यांना तिने स्वतः आई बनून त्यांना राहायला घर निवास, त्याचं तिचं नाव तिने स्वामीनिवास असं केलेलं आहे. आणि तिचं का हे केलं, तिचा सत्कार केला आणि तिच्या कार्याचा आम्हाला ओळख करून दिला. खरंच सांगते, असं ज्यावेळेला असे व्यक्तींना भेटतो आणि अशा व्यक्तींबद्दल जेव्हा जाणतो तेव्हा आपल्याला आपल्यात आपण किती कोते आहोत असं वाटतं. की तिने आज मी फक्त तुम्हाला गौरी धुमाळ ह्यांच्या कार्याबद्दल सांगेन आणि नंतर धनंजय देशपांडे ह्यांनी सांगितलेलं सायबर क्राईमबद्दलचं मी दुसरा एपिसोड करेन, कारण मी ठरवलं आहे की 10 मिनटाच्या आसपासच ठेवायचं, जेणेकरून ऐकणाऱ्यालाही बरं वाटतं. तर गौरी धुमाळ ह्या आत्ता 40 45शीतली असेल. त्या बाईने तिने पाहिलं, ती लॅबमध्ये कामाला होती, तिने पाहिलं की या वयस्कर लोकांचे खूप हाल होतात, त्यांना घरातून हकलवलं जातं, बेघर केलं जातं, त्यांच्याकडे पैसे नसतात, अंगात शक्ती नसते, पोटाला अन्न नाही, अंगावर कपडे नाही, अशा परिस्थितीत खूप लोकांना बाहेर टाकलं जातं. त्याला अशा लोकांसाठी म्हणून तिने आधी 3 BHKमध्ये घरामधून सुरुवात केलं आणि आता ती म्हणते की तिच्याकडे काहीतरी 900 लोकांना वगैरे अकॉमोडेट करण्याएवढी तिने अशा छोट्या हेच भाडेतत्वावरच जागा घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्या लोकांना ती सांभाळते. तिने त्या लोकांचं पालकत्व स्वतः स्वीकारलं आहे. त्यांना ती एका त्यांची ती आई बनते त्या मुलांची, आणि त्यांना खूप तिच्या ऐपतीप्रमाणे ती त्यांना खूप चांगलं ठेवायचा प्रयत्न करते. आणि ती म्हणजे सगळं हे जे चाललेलं आहे हे तुम्ही लोकांनी दिलेल्या दानावरच, म्हणजे कोण कपडे देतं, कोण अन्न देतं, कोण पैसे देतात, त्याच्यावर ती ह्या वयोवृद्ध लोकांना, म्हणजे तिने वयोवृद्ध असं सांगितलंच नाही, पालकच ती म्हणाली. ज्या पालकांना घरातून हकललेलं असतं अशा पालकांची मी माता बनते. तिने अशा गोष्टी सांगितल्या की ऐकवत नाही की असंही हा समाज आपला कुठे चाललेला आहे की आपला पालकाला आपल्या घरातून बेघर करून पाल्य कसे काय बाहेर घालू शकतात त्यांना. आणि एक दोन पालकांवर बलात्कारही झालेले आहेत. असं सगळं काही काय ऐकून इतकं, आणि मी स्वतः न्यायालयात कामाला होती, अशा गोष्टी मी पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, लोकांना डोळ्याने पाहिलेलं आहे. पण तरीसुद्धा त्या वेळेपुरतं त्या लोकांना काहीतरी माझ्याकडून होईल तेवढी तात्पुरती मदत करून भरभक्कम काम केले कधी मी करायचा प्रयत्न केला नव्हता किंवा करायची आजही माझ्यात हिंमत नाही. आणि त्या बाईने, आणि त्याच्यात तिने म्हणजे बोलता बोलता ओझरतं ती बोलली, त्याच्यातून आपणच शब्द शोधायचे. आणि तर ती 12 वर्षाच्या संसारानंतर तिला घटस्फोट बहुतेक घ्यावा लागला आणि 2 मुलींना घेऊन तिने स्वतःचं संसार सावरताना ह्या पालकांना तिची पालकांची ती माता झाली. किती मोठं मन आपल्याला आपलंच संसार चालवता चालवता होत नाही. आणि तिने बोलता बोलता सांगितलं की मी दोनदा आत्महत्या करायचा प्रयत्न केला, फसले आणि त्याच्यातून मी बाहेर आले. आणि मी 2021 पासून ही संस्था निर्माण केली. आणि आता त्यांची मुलगी वैष्णवी ती सुद्धा आईच्या खांद्याला खांदा लावून पॅरालिटिक जे वृद्ध आहेत, ज्यांना कोणी बघत नाहीत, यांची कोणी केअर घ्यायला तयार नाही आहेत, यांना निराधार केलं जातं, अशा लोकांची ती आई बनती आहे. शक्यतो चांगलं जे म्हणजे फिल्मी ह्याच्यामध्ये वगैरे जिथे खस्ता आहे तिथे शक्यतो त्याच परंपरेमध्ये दुसरी पिढी आलेली खूप कमी बघायला मिळते. तसे आपण बाबा आमटेंचं बघितलेलं आहे. पण जिथे खूप कष्ट आहेत, लाईमलाईट नाही, अशा ठिकाणी आपल्या मुलीने सुद्धा त्या क्षेत्रात उतरून कार्य करावं. खरंच अशा माऊलीचं धन्य आहे मला. आणि मी त्या दोघींना मायलेकींना डोळ्याने पाहिलं, अतिशय छान डाऊन टू अर्थ वाटल्या. आणि आपल्यालाही कुठेतरी सामाजिक कार्य करायला आपण खूप कमी पडलो. भले आपण समाजामध्ये होणाऱ्या कार्याला थोडीफार मदत मी केली असेल किंवा त्या कार्याला अडथळा आणला नसेल, पण स्वतःहून असं सामाजिक मोठं कार्य असं मी करू शकले नाही, हे मला मात्र आज त्या बाईंना बघून आज.